नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते. छोड ना, क्यों पागल की तरह करती है? तर कालपासून व्हिडिओ नाही आलेला ना, तुम्हाला काळजी लागली असेल म्हणून व्हिडिओ टाकते.
मम्मा,
हां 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 तर बघा, मला गायू काय आणून दिले गायू ना, तुम्हाला दाखवते. आज चौथा दिवस लागलेला आहे आणि परवा टाकलेला व्हिडिओ तो म्हणजे असं मी टायमिंग लावून ठेवलेला आणि का व्हिडिओ नाही आत सांगते. विद्याताईंनी कमेंट केलेली असे सर्व सर्वांना ही असेल काळजी म्हणून व्हिडिओ टाकते. आज चौथा दिवस आहे. मला असली बिमारी मला ह्याच्या आधी कधीच झालेली नव्हती. सोनू गपना, सोनू कुछ मुझे सुनाई देना. हे बघा, लागलेलं सुद्धा मला काढा येईना झालं, एवढं विकनेस आलेला आहे आज मला. एवढा कुठे गेलं का? तर अं, काय नाही, काल <clears throat> काल तर खूपच होतं. काल ॲडमिट व्हायला मला स- अं, म्हणजे ॲडमिट होण्यासारखं माझी अवस्था झालेली. परवा दिवशी जसं <coughs> कोण कोणचा डे था, गुरुवार, बुधवार, मंगळवारी. मंगळवारी असं झालेलं का नाही, <coughs> मंगळवारी नॉर्मल होतं. जसं की मग मी औषधं गोळ्या घेऊन झोपले, खाल्ले, संध्याकाळी जास्त झालं. बुधवारी होईल म्हणून मी काय केलं, गोळ्या औषधं आहेत आणि सारखं सारखं काय जायचं दवाखान्यात म्हणून बुधवारी पण केलं. आज तुम्हाला छोटासा व्हिडिओ टाकते, काय काळजी करू नका. जाते मी हॉस्पिटलला, चालले, रोज चालले, पण व्हिडिओ मा मला अशी आता उठून बसलेली आहे, हॉस्पिटलला जायचं आहे म्हणून. केस बघा माझी खूप कशी झालेली आहे, अशी झालेली आहे. मुलांनी मालिश केलेली, जावई बापूंनी मालिश केली. हा जाओ. तर अशी अवस्था झालेली आहे ना, सांगू शकत नाही. माझं इतकं भयानक, काल दिवसभर डोळा उघडला नाही, परवा दिवशी दिवसभर व- डोळा उघडला नाही. काल तुमचे जावई बापू घरी होते, इकडं तिकडं एवढे तडपडत होते, एम एसला घेऊन चालले, सगळीकडे चाललेलं आहे. कारण का तो भाग आहे ना हा, म्हणजे पूर्ण बॉडी, आता कसली बिमारी झाली काय माहीत, पूर्ण बॉडीत असं भयानक झालेलं आहे ना, पेन होतंय, इतक्या जोरात पेन होतंय ना, मी सांगू शकत नाही. इतकं दातात सुद्धा माझ्या दात माझे एवढे क्लीन आहेत ना, कुठं माझ्या दातात एक डाग नाही, नाही तर कीड कुठं खाल्लंय असं नाही, तरी माझ्या दाताच्या ही हिरड्या आहेत ना, ते सुद्धा दुखत होते. हे सगळं जबडा आहे ना, हिरड्या आपल्या, हे सगळं दुखतंय. काय माहीत का दुखतंय. तर ही पण ही दुखतंय, हे दुखतंय, हे सगळं दुखतंय, हे दुखतंय, हे दुखतंय, पूर्ण हे आणि बॉडी पूर्ण मुलाने एवढं लोशन लावून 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 ना, अं, मंगळवारीच्या बुधवारीच्या दिवशी दिवसभर पप्पा नव्हते तर दिवसभर मालिश केली. माझं ना फोन उचलायचं मी कुणाचं अं, ही करते. आत्ता थोडीशी बसली मी, ब्रश उलट्या करून आलेली आहे आणि बसलेली आहे. अं, टरबूज अं, म्हणजे तुमच्या जावाई बापू सोलून देऊन गेले, येतो मग सांगितलंय. आता जाते मी हॉस्पिटलला. माझी अवस्था नाही व्हिडिओ तुम्हाला टाकण्याचं ना बाहेर जायला टाक कुठं मला आता बोलते ना, एवढं बोलाय तीन दिवस येत नव्हतं. मेहंदीचा ऑर्डरचा व्हिडिओ टाकलेला ना, तो टायमर लावलेला तीन चार दिवसापूर्वीचा व्हिडिओ होता पहिला, म्हणजे आठवड्यापूर्वीचा. मग तो व्हिडिओ टाकला. म्हणजे ह्या आठवड्यात माझी तब्येत ठीकच लागेना. तर फोन बघा, मीना मावशीचा आलेला, सॉरी मावशी उचललेला नाही. मला काही ऐका येईना, मला एवढी चक्कर येते ना, मला कुणालाही बघवना. तर अं, मीना मावशींचा पण कॉल आलेला कालपासून, दिरांचा पण एवढा कॉल येतोय, त्यांचा पण अटेंड नाही केला. सकाळी तेवढं झोपेत साडेआठ वाजता आलेला फोन, जावचा येतोय, त्याचा पण नाही अटेंड केलेला. मुलांना सांगते, अं, ते असले मुलं असते तर उचलते फोन की अं, मम्मी, छोटी मम्मी ऐसा है, मम्मीला असं झालंय, छोटे पापा मम्मी को ऐसे हो गया है, आ- आराम करिए. मग जास्त बोलत नाही, अं, सांगत नाही, त्यांना काय सांगा येत आहे. मम्मी आराम करिए, छोटे पापा, छोटी मम्मी, मम्मी आराम करिए, बस एवढं म्हणते, तब्येत ठीक नाही आहे. तर मीना मावशींचा कॉल आला होता, त्यांना पण मु- पिलू म्हणले मला मगाशी की मम्मी अं, कल नानी का फोन आया था मुंबई से, तो नानी बोल रही थी आपसे बात करना. तर मावशींचा पण कॉल उचलला नाही. म्हणजे येतोय सर्वांचा, मी कॉल कुणाचाच उचलला नाही, एवढी अवस्था खराब आहे. तर काळजी करू नका. त्याच पद्धतीने तुमचे पण आता खूप, आज जसं विद्याताईंनी कमेंट केली का कालपासून व्हिडिओ नाही आलेला, तर ताई माझी तब्येत खूप खराब आहे, सर्वांना सांगते. एवढी खराब मला आजपर्यंत अशी अवस्था झाली नव्हती. मला उठा येईना. तीन दिवस मला वॉशरूमसुद्धा माझी मुलं नेलेत, माझ्या मिस्टरांनी नेलेले आहे. आणि त्यासाठी अचानकच अशी चक्कर येते ना, मला कोणच दिसेना झालंय. आता पण मी बोलते ना, ही असं वर लटलट हलते. आता मला ये- जायचं आहे एम एचमध्ये, केस पण विचारायचं होईना झालंय ना, मला ड्रेस घालायचा होतोय ना, मला काय होतंय. आता ही गेलेत, आता मुलांना सांगायचा ड्रेस वगैरे घालायला. आणि पिलू आहे ना, घालते एक टॉप घालते, कसली तरी पॅन्ट घालायची, निघायची आणि जाऊन येते. काळजी नका करू. तर फोन ना उचलत नाही म्हणून रागवू नका, मुलं उचलतेली आणि तुम्हाला सांगतेली. आणि अवस्था खराब आहे. दिरां दिराला सांगितलं सकाळी पहाटेला फोन आला, वहिनी काय झालंय तुला? मी म्हटलं भाऊजी मला झोपायचं आहे, झोपू द्या म्हटलं, तब्येत माझी ठीक नाही.
तर काहीतरी होतंय तसं. मी म्हटलं तुम्हाला परत बोलतो म्हटलं, माझी अवस्था नाही. मग तिरांचा पण फोन नाही उचलला. जा बेटा न्हालो. तर गायूचं एक वेगळंच आहे. माझी मम्मी मला डेली घेते. ज्यावेळी मी ठीक असते, माझी गरज नस लागत नाही, पप्पाकडे असते. तर मी जमीन पकडले ना, गायचं वेगळं. मम्मी आपके हाथ पे सोना, मम्मी मैं आपका बच्चा हूँ ना, मम्मा आपका बच्चा हूँ ना, राजा आपका बच्चा हूँ ना. म्हणजे मग रात्री बारा एक वाजेपर्यंत सारखं म्हणते, मम्मी आपका बच्चा हूँ ना, दे दो ना हात. म्हणजे तुझा बच्चा आहे, तू मला का हातावर घेईना झाली आज? म्हणजे मला एवढं फिवर, एवढी गरमी आहे ना, अं, गरमी एवढी भयानक आहे. त्या गरमीत का नाही अं, हे होतंय काय, मी डबल डबल ब्लँकेट घेऊन झोपायला लागले अंगावर. एवढी थंडी, एवढं फिवर आहे मला आणि तिला कसं घेऊ? सोनू पिलू म्हणतात, मम्मी कूलर और फॅन में ना. मला दुखते माझं लय, लय दुखतंय. मम्मी कूलर और फॅन में ना हमें गर्मी इतनी लग रही है, आपको थंडी कैसे? मग ह्यांना इथं सोडून सगळ्यांना ना, थांबा, पाणी यायला लागलंय नाकातून. अं, मग मी फॅन बंद करून दुसऱ्या रूममध्ये दोन दोन कांबरून घेऊन झोपले. तिथं बाळ येतंय सारखं, मम्मा आप सो रहे हो, मैं बच्चा हूँ ना. म्हणजे तुझं बच्चा मी आहे तर मला हाताव का घेत नाहीस? लय कार्टून आहे, लय माझं कार्टे आहे ते. तर पप्पा म्हणते, बाळा माझ्यापाशी ये. नाही पप्पा, मम्मी ले आओ, बाहेर ले आओ मम्मी को. मग त्यांनी मला घेऊन झोप तू जवळ, नाही तर गावी झोपणार नाही, मुलं नाही झोपणार. हा राजा लय आगाव, लय हुशार आहे, तिला लय कळतं. मग मोठ्याला दोघांना पण वाईट वाटतंय आणि सगळे जावई बापूच करायला लागले. चला मी जाते हॉस्पिटलला, ठीक आहे. आता तिला खीर बीर पप्पांनी चारले. रात्री जे पाहिजे होतं मला पकोडे खायचं मन करत होतं कांद्याचं, मग का कांद्याची भजी बनवून दिली ह्यांनी, मला रोट्या बनवून दिल्या, तू खा. अं, अंड्याची भुर्जी दिली मला बनवून ह्यांनी. खूप काय थोडं थोडं तरी खाशील. दिवसभर असे उभं राहिलेले जावई बापू, इकडं औषध घे, तिकडं दवाखान्यात, तिकडं फळ फ्रूट, इकडं आईस्क्रीम, इकडं मुलांना, इकडं घरातली साफसफाई. लय म्हणजे लय त्यांचा जीव खाल्लाय मी तर. चला दिसना बाबा, दे बाबा थोडासा दही पीले चलते.
कब जाएंगे?
अभी चलते. मी इथं गाड्या नाहीत ना. आता मी गाडी घ्यायचं म्हटलं का नाही तर लय म्हणजे लय घ्यायच्या वेळी आता घ्यायचं म्हणतोय, मुलांचं ही ते झालंय. आता फीज वगैरे दोन अं, म्हणजे शाळेचं तीन तीन महिने आता मी बघू घ्यायचं होईल. आणि त्यात ह्यांना ना दोन तीन महिन्यासाठी अजून अं, कुठेतरी दुसरीकडे पाठवणार आहेत बघा.
टीडीला जाणार आहे तुमचे जावाई बापू. तर माझी अवस्था कशी झाली आणि जाणार आहे ते सांगितलेलं आहे. आता कुठल्या गावाला, गावाचं नाव तर तुम्हाला सांगू शकत नाही, पण ह्यांना सांगितलं की दोन तीन महिने जावं लागणार आहे. त्यासाठी त्याच्या आधी मला बरं व्हायचं आहे. हे आठवडाच आहे ते माझ्यापाशी आणि आता आठवड्यानंतर का नाही जाणार आहे तुमचे जावई बापू. तर चला, त्याच्या आधी मला बरं व्हायचं आहे आणि गाडीत घ्यायची आहे, मी घेते लवकरच लवकरच घेते. ठीक आहे, तर काळजी घ्या. माझा व्हिडिओ ना उन्हात मोबाईल का मी स्वतः डोळे उघडले नाहीत, मला उचलून घेऊन गेले, अशी अवस्था होती. तुम्हाला व्हिडिओ माझी अवस्था नाही दाखवायची होती, लय बेकार झालेली माझी अवस्था. कधी नाही नुसतं राजश्रीचं दिसत होतं एवढं डोकं माझ्या बहिणीनं कसं सहन केलं, नुसतं त्याच्या नावानं आरडत होती दोन दिवस, कारण लय भयानक अवस्था झाली. चला, भेटते पुढच्या वेळी, मला नाही सांगायचं.